नमस्कार, गुलमोहर किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी मस्त अशी अंडाकरी बनवलेली आहे. ही अंडाकरी भातासोबत, चपातीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत खूप छान लागते. अंड्याची करी बनवण्यासाठी इथे अंडी ही उकडून घ्यायची आहेत आणि त्यानंतर हे जे मसाले आहेत हे सर्व मी तव्यावर भाजून घेतलेले आहेत. डाळवा आणि खोबरं हे तव्यावर तेल न टाकता भाजून घेतलेलं आहे. कोथिंबीर घ्यायची आहे, आलं आणि लसूण घ्यायचं आहे. त्यानंतर दोन जे कांदे घेतलेले आहेत ते गॅसवर असे चिरून भाजलेले आहेत आणि त्यासोबत एक टोमॅटो पण चिरून असा भाजलेला आहे व्यवस्थित असा. तुम्हाला वाटल्यास याचं जे वरती काळं लागलेलं आहे ते तुम्ही काढून घेऊ शकता. आता इथे वाटण बनवायचं आहे, तर त्यासाठी सुरुवातीला खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर ही पाणी न घालता मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचं आहे या प्रकारे. आणि आता यामध्ये भाजलेले कांदे आणि टोमॅटो आणि ह्या डाळवा घालून थोडंसं पाणी घालायचं आहे आणि नंतर असं बारीक फिरवून घ्यायचं आहे. जाड वाटण हे न ठेवता एकदम बारीक असं या प्रकारे बनवून घ्यायचं आहे, म्हणजे भाजी ही छान होते. आता हे जे अंडी आहेत याला 3 ते 4 अशा चिरा द्यायच्या आहेत आडव्या या प्रकारे. आता कढईमध्ये तेल घातलेलं आहे आणि तेलामध्ये थोडीशी हळद घातलेली आहे. आता यामध्ये हे जे अंडे आहेत ते फक्त फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि चवीपुरतं थोडंसं मीठ टाकायचे, म्हणजे अंडी ही खूप छान अशी चवीला लागतात. छान अशी आता परतून झालेली आहेत आणि आता हे काढून घ्यायचं आहे एक एक करून. हे पहा, या प्रकारे हे आता परतून झालेले आहेत आणि आता या तेलामध्ये हा मसाला घालायचा आहे. गॅस बारीकच ठेवायचा आहे.
आता हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. त्याला तेल सुटायला लागलं की मग आपल्याला अंडी यामध्ये घालायची आहे. आता यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे. घरचा मसाला घालायचा आहे एक चमचा. एक चमचा चिकन मसाला मी इथे टाकणार आहे. अर्धा चमचा लाल तिखट. आता हे सगळं व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे, म्हणजे मसाला हा कच्चा लागत नाही खाताना. असं तेल सुटायला लागलं की थोडंसं पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित असं हा जो मसाला आहे तो या पाण्यामध्ये शिजवून द्यायचा आहे. आता यामध्ये हे सर्व अंडी घालायची आहेत. आणि एक अंड जे आहे ते उभं चिरून यामध्ये घालायचं आहे, म्हणजे अंड्याचा अर्क उतरतो भाजीमध्ये. आता हे व्यवस्थित असे हे अंडे या मसाल्यामध्ये परतवून घ्यायचे आहेत. आता यामध्ये पाणी घालायचं आहे, कोमट पाणी करून घालायचं आहे. नंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि छान अशी फुल गॅसवर उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आली की गॅस हा बारीक करायचा आहे आणि 5 ते 7 मिनिट ही अंड्याची भाजी उकळू द्यायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे. इथे ही अंड्याची भाजी तयार आहे. तुम्ही पाहू शकता एकदम छान असा रंगही आला आहे, मस्त झालेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.